हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामुळे स्वराज्याची राजधानी अशी ओळख बनलेल्या रायगड जिल्ह्याचे जुने ऐतिहासिक नाव कुलाबा असं होतं. खरं तर रायगड जिल्ह्याचे राजकारण म्हणजे कोणत्याही लाटेला आणि कुणाचीही करिश्माई न जुमानणारा किंवा कोणत्याही आकस्मिक घटनेच्या आहारी न जाणारा जिल्हा अशी आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे उमेदवार सुनील तटकरे विरुद्ध महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार Anant Geete यांच्यात प्रमुख लढत होणार असून कोणत्याही लाटेला कधीच न जुमानणारा मतदारसंघ यंदा कुठला धक्का देणार हे मात्र बघावं लागेल. दरम्यान या लढतीत नक्की कोणाचं पारडं जड आहे हे जाणून घेण्याआधी या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास नेमका काय आहे जाणून घेऊ आमच्या महासंग्राम लोकसभेचा या विशेष सिरीज मधल्या या भागात. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. कोकण विभागातील रायगड हा लोकसभा मतदारसंघ दोन हजार आठ साली निर्माण करण्यात आलेला असून मावळपासून ते रत्नागिरीमधील गुहागरपर्यंत अशा विस्तीर्ण भूभागावर हा मतदारसंघ पसरलेला आहे. तर आत्ताच्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपर्यंत कुलाबा, राजापूर आणि रत्नागिरी असे तीन लोकसभा मतदारसंघ होते. परंतु दोन हजार आठ साली या मतदारसंघाची पुनर्रचना झाली व त्यानंतर रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे दोन लोकसभा मतदारसंघ तयार झाले. तर एकोणीसशे बावन्न साली देशात झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीमध्ये याच रायगड म्हणजेच पूर्वीच्या कुलाबा लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर C.D Deshmukh हे पहिले खासदार म्हणून निवडून आले होते. तर स्वतः पंडित नेहरू हे C.D Deshmukh यांच्या प्रचारासाठी त्यावेळी रोहा या देशमुखांच्या मूळ गावी आले होते. एकंदरीतच एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचे वर्चस्व राहिले होते. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत देशभर सहानुभूतीची लाट होती. त्यामुळे देशात काँग्रेसला अभूतपूर्व यश मिळालं. परंतु रायगडमध्ये मात्र ही लाट चालली नाही आणि शेतकरी कामगार पक्षाचे Diba Patil हे काँग्रेसचा पराभव करत संसदेत पोहोचले आणि कष्टकऱ्यांचे नेते म्हणून पुढे देशभर नावाजले सुद्धा. तसेच साल एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी दरम्यान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर राहिलेले महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर A. R. Antulay हेही इथून खासदार बनले होते. बॅरिस्टर अंतुलेंनीच मुख्यमंत्री असताना कुलाबा जिल्ह्याचं नाव हे रायगड केलं होतं. पुढे दोन हजार नऊ साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे Anant Geete हे रायगडचे खासदार बनले आणि सलग दोन टर्म म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांनी रायगडचे प्रतिनिधित्व केले. या दरम्यान त्यांनी केंद्रात कॅबिनेट पद देखील भूषवले होते. खरं तर दोन हजार चौदा साली देशभरात मोदी लाट असताना देखील रायगडमध्ये शिवसेना भाजप युतीच्या अनंत गीतेंना काँग्रेस राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंनी शेवटच्या फेरीपर्यंत टक्कर दिली होती. परंतु अवघ्या दोन हजार मतांनी तटकरेंना त्यावेळी पराभव स्वीकारावा लागला आणि याचं कारण होतं ते म्हणजे सुनील तटकरे यांच्याच नावाचे आणखी काही उमेदवार उभे होते. त्यामुळे याचा फटका हा सुनील तटकरे यांना बसल्याचं दिसून आलं होतं. मात्र दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभेला बऱ्यापैकी मोदी लाट अस्तित्वात असूनही सुनील तटकरेंनी एकतीस हजार चारशे अडतीस मतांनी विजय मिळवत अनंत गीतेचा पराभव केला होता. तर रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या रायगड जिल्ह्यामधील चार आणि रत्नागिरी जिल्ह्यामधील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. यामध्ये रायगडमधील अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड, तर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. आणि या सहा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार कोण आहे हे ग्राफिकच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. तर रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या सहा विधानसभा आमदारांपैकी तीन आमदार हे शिंदे गटाचे आहेत, तर शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट तर भाजपचा प्रत्येकी एक एक आमदार आहे. या आकडेवारीवरून असं लक्षात येतं की शिवसेना पक्षफुटीआधी शिवसेनेचे चार आमदार इथं होते, म्हणजेच शिवसेनेची ताकद इथं जास्त होती. मात्र आता शिवसेनेत फूट पडल्यानं ही ताकद काही प्रमाणात विभागली गेली आहे. तसेच राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर देखील इथली राजकीय समीकरणं आता बदलली आहेत. खरं तर या मतदारसंघामध्ये तटकरे विरुद्ध गीते असा सामना रंगणार असल्याने या दोघा नेत्यांभोवती सध्याचं जिल्ह्याचं राजकारण फिरताना दिसून येत आहे. तसेच Anant Geete यांना यंदा शेतकरी कामगार पक्षाची साथ मिळाली आहे. त्यामुळे महाडचे आमदार Bharat Gogavle हे उद्धव ठाकरेंना सोडून गेलेले असताना देखील गीतेंसाठी ही दिलासा देणारी बाब असणार आहे. दरम्यान गीते विरुद्ध तटकरे अशी लढत होत असली तरी या मतदारसंघात अंतर्गतही अनेक लढाया शक्य आहेत. त्याचं कारण म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघातील महाडचे आमदार Bharat Gogavle, अलिबागचे आमदार Mahendra Dalvi आणि दापोलीचे आमदार Yogesh Kadam यांनी महाविकास आघाडी सरकारची सत्ता असताना रायगडच्या तत्कालीन पालकमंत्री Aditi Tatkare आणि खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली होती. त्यामुळे आता जरी हे सगळे नेते महायुतीत असले तरी देखील त्यांच्यातील नाराजी दूर झाली आहे का हे एकतर प्रचाराच्या काळात किंवा थेट निकालातूनच स्पष्ट होईल. तसेच भाजपच्या अंतर्गत सर्वेत सुद्धा सुनील तटकरे यांचा लाखभर मतांनी पराभव होऊ शकतो अशी चर्चा आहे. आणि ही चर्चा होण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात गेल्या चार साडेचार वर्षात बदललेले राजकीय डावपेच आणि समीकरण. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघाचा दोन हजार चोवीसचा निकाल हा धक्कादायक असेल असेच बहुतांश राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे राजधानी रायगडचा खासदार कोण होणार हे आता चार जूनला समजेल. दरम्यान रायगड लोकसभेचा खासदार कोण होईल याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि आमची महासंग्राम लोकसभेचा ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.